सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
विधानसभा मतदारसंघातील शहर व ग्रामीण भागात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचा झंझावात सुरू आहे. महात्मा गांधी उद्यान येथे 13 मार्च 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता दीप प्रज्वलन करून, पूजा अर्चना करून आभासी पद्धतीने शहरातील एकूण मुख्य 22 कॉन्क्रीट रस्ता कामाचे भूमिपूजन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपा सोशल मीडियाचे संयोजक सागर फुंडकर, राम मिश्रा, शेखर पुरोहित, संजय शिंगारे, दर्शन ठाकूर, अनिताताई डवरे, शिवानीताई कुलकर्णी, पवन गरळ, शुभम देशमुख यांच्यासह भाजपा पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. शहरातील प्रमुख रस्ता कामामध्ये अनिल भदाडे ते जलम रोड रस्ता, विश्व हिंदू परिषद कार्यालय ते पंकज देशमुख ते मोकळी जागा ते जलम रोड, जलम रोडमुळे इलेक्ट्रिकल्स ते सिल्वर सिटी व वडोदे यांच्या घरापासून ते ओंकार आप्पा तोंडकर ते जलम रोड, जलम नाका एकता कॉम्प्लेक्स ते फ्रेंड अपार्टमेंट ते सातवा पॉईंट, नांदुरा रोडवरील पूनम मेडिकल ते चोपडा यांच्या घरापर्यंत रस्ता, हॉटेल विशालपासून ते रेल्वे गेट ते क्रीडा संकुलपर्यंतचा रस्ता, शेगाव रोड ते सरकारी गोडाऊन ते Shri Gajanan colony auto stop, Shegaon road नाका ते DP ते नखाते सर यांचे घर, श्री सप्तशृंगी मंदिर ते कुरळकर ते इत्यादी रस्ता कामांचा शुभारंभ करण्यात आला. या रस्ता कामामुळे शहराचा चेहरामोहरा बदलून जाणार आहे. त्यामुळे या सर्व रस्ता परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
आज आनंदाचा दिवस आहे. खामगावचे जे मुख्य रहदारीचे रस्ते आहेत, ज्याच्यावरनं खूप जास्त वर्दळ असते, ते रस्ते वारंवार डांबरी रस्ते असल्यामुळे वर्दळीमुळे खराब होतात आणि नगरपालिकेला वारंवार त्यावर खर्च करावा लागतो आणि त्यामुळे जो नगरपालिकेचा महसूल आहे, रेव्हेन्यू आहे, तो यातच सगळ्या दुरुस्तीमध्ये संपत होता. म्हणून आम्ही सरकारला विनंती केली होती आणि हे जनतेचं सरकार आहे, ज्यांनी एका मागणीतच, म्हणजे मी याच्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा या तिघांचेही मी आभार मानेन की त्यांनी माझ्या एका विनंतीला मान देत एका मिनिटात ते 135 कोटी रुपये मंजूर केले आणि या शहरातील जे मुख्य रस्ते आहेत ते आज याच्यामुळे चांगल्या रीतीचे होणार आहेत आणि लोकांचा त्रास कमी होणार आहे.